एक्साइड बॅटरी घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साइड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क सत्याहत्तर पाच शून्य शून्य अठ्ठावन्न शून्य शून्य पाच व चौऱ्याण्णव दोनशे चोवीस दहा एकशे बहात्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माणसाला रोजच्या धकाधकीच्या व्यस्त जीवनातून शरीराच्या फिटनेसकडे लक्ष द्यायला वेळच नाही. रात्री उशिरा झोपायचे आणि सकाळी उशिरा उठायचे, या रोजच्या सवयीने जवळजवळ प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रासले आहे. चाळीशीनंतर हमखास चष्मा येतो, बी पी, शुगर पिच्छा सोडत नाही, अंगदुखी, पाठदुखी, मध्ये चक्कर येणे, काम करावेसे वाटत नाही इत्यादी आजार प्रत्येकाला होत आहेत. तरीही माणूस सकाळी व्यायामासाठी वेळ देत नाही. विट्यात अनेक सायकल प्रेमी ग्रुप आहेत. त्यापैकी गुड मॉर्निंग फ्रेंड्स या सायकल प्रेमी ग्रुपने मात्र सकाळचे सायकलिंगचे सातत्य जपले आहे. पहाटे सहा वाजता प्रत्येकजण सायकल घेऊन रेवणसिद्ध घाटापर्यंत न थांबता जातात. जोशी हॉटेलमध्ये थोडा वेळ विश्रांती घेतली की चालत रेवणसिद्ध घाट चढतात व परत येतात. तिथून सायकलने विट्यात येतात. या रोजच्या सातत्याने चाळीशी ओलांडलेल्या प्रत्येकजण आज विशीतील तरुणाला लाजवेल असा फिटनेस ठेवून आहे. रोजच्या सातत्यपूर्ण सायकलिंगने पाठदुखी, मानदुखी, कंबरदुखी, भूक न लागणे, शुगर, बी पी इत्यादी आजारांवर पूर्ण नियंत्रण ठेवण्यात ते यशस्वी झाले असून या ग्रुपची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर एकत्र आल्याने विचारांची देवाणघेवाण होऊन मनावरचा ताणही हलका होत आहे. पोद्दार इंग्लिश मीडियम स्कूलच्या महादेवराव दादा निंबाळकर यांनी ग्रुपमधील सदस्य एकत्र येऊन एकमेकांची ओळख व्हावी म्हणून लेंगरे येथील फार्म हाऊसवर चकुल्या पार्टी दिली. त्यावेळी प्रत्येकजण स्वतःला हरवून त्या पार्टीत सहभागी झाला आणि व्यायाम, रोजची दिनचर्या, एकमेकांच्या तब्येतीविषयी विचारपूस झाल्याने सगळेजण भारावून गेले आणि रोजच्या सायकलिंगमध्ये सातत्य ठेवण्याचा निश्चय केला. प्रत्येकजण आपापल्या व्यवसायात मग्न असतो, त्यामुळे शरीराचा फिटनेस ठेवत वेगळे काहीतरी होते. यातून एकत्र आलेली सगळी फिट राहत आहेत. त्यामुळे गुड मॉर्निंग फ्रेंड्स या सायकलप्रेमी ग्रुपची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार. आमचा विट्यातील सायकलप्रेमी ग्रुप, सकाळी दररोज व्यायाम करणारा सायकलवरून मॉर्निंग ग्रुप, आज आम्ही लेंगरे येथे फार्म हाऊसवरती एक सगळ्यांची ओळख व्हावी आणि मॉर्निंग ग्रुपनी सगळ्यांनी चर्चा करून कसा व्यायाम करावा याबद्दल एक आज आम्ही मीटिंग भरवली होती आणि इथं चकुल्या पार्टी केली होती छानपैकी आणि मस्तपैकी आम्ही आज फार्म हाऊसवरती एन्जॉय केला.
आज आमच्या मॉर्निंग सायकल ग्रुपचा आज चकुल्याचा कार्यक्रम प्लस सगळ्यांची ओळख व्हावी ह्या दृष्टिकोनातनं आम्ही रोज सकाळी सहा वाजता रेवणसिद्धाच्या मंदिराच्या डोंगरापर्यंत सायकल आम्ही चालवतो. सायकल चालल्यामुळं आप आमची एनर्जी वाढती आणि आम्हाला चांगला फिटनेस चांगला मिळतो, असा आम्ही काम करतो. असा आमचा सगळ्यांनी आदर्श आमच्या ग्रुपचा घ्यावा एवढीच आमची इच्छा आहे. आणि आज दादांच्या निंबाळकर दादांच्या हाव फार्म हाऊसवर पार्टी आमच्या चकुल्याची होती, ती आमची मस्त एन्जॉय झाली, एकदम चांगली. ओके.
पासष्ट वर्ष.
रोज सकाळी सहा वाजता आम्ही सुळकाई ग्रुपच्या माध्यमातून सायकलिंगचा व्यायाम करतो आणि त्यानंतर तिथून जोशी हॉटेलपासून रेवणसिद्ध मंदिरापर्यंत चालतसुद्धा जाऊन येतो आणि गेली अनेक दिवस आमचा हा उपक्रम चालू आहे आणि यामुळं आमचं आरोग्य, मानसिक, सगळ्यांची मानसिकही व्यायाम होतो, ग्रुपमध्ये चर्चा होती, एकमेकाचे विचार एकमेकाला कळतात आणि त्यामुळं आमच्या सगळ्यांचे संबंध आहेत ते अधिक वृद्धिंगत होतात. आणि आज याचं एक छोटंसं स्नेहसंमेलन माझं आम्ही या दादांच्या फार्म हाऊसवर सगळे जमलेलो आहे आणि अतिशय आनंदामध्ये आमच्या दोन तास कसे गेले हे आम्हाला समजलंच नाही. आणि आम्हाला वाटतं विट्यातील सर्व नागरिकांनी या ग्रुपचा आदर्श घ्यावा आणि सकाळी व्यायाम सुरू करावा असं वाटतं.